लेवल वाढवून त्यामध्ये आता अजून त्याच्या कॅपॅसिटी वाढवणार आपण. त्यानंतर वॉचमॅनच्या कॅबिन करणार आहे. पूर्ण आपण कंपाऊंड वॉल इकडे तयार करणार आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि सोलार हे पूर्ण जिल्हा क्रीडा संकुलमध्ये आपण करणार आहे. अप्रोच रोड असेल, तिकडाच्या पार्किंगच्या व्यवस्था असेल, हे पूर्ण आपण या एस्टिमेटमध्ये ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे.
होणार का नाही? रोडचं काम
ऐकून घ्या ना काका, एकदा ऐकून घ्या ना.
अहो, जरा थांबा ना. मला एक कळत नाही बीडकरांनो, ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही, आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय, पैसे आणतोय, जरा मदत करा, लगेच रस्ता करणार, सगळं करायचंय.
ऐकून घ्या ना.
जादूची कांडी नाही माझ्याकडे, पण तुम्ही सहकार्य करा, मी सहकार्य करेन.
नाही नाही, चालू झाले.
नाही तर मी आपला जातो.
2 मिनिटं थांबा ना, त्यांचं होऊ दे, 2 मिनिटं.
त्यामध्ये अजून आपण पूर्ण ऐका, संपून घेतो मी. आता पूर्ण पार्किंग एरिया हे पूर्ण आपण व्यवस्थित करणार आहे. परत तुम्हाला सुद्धा माहिती आहे की 400 मीटर ट्रॅकच्या बाहेर सुद्धा आमचं एक वॉकिंग ट्रॅक आहे. तो हे वॉकिंग ट्रॅक आपण पूर्ण मुरुम टाकून तो सुद्धा डेव्हलप करून घेणार आहे आपण. त्यासोबत आमच्या फायर फायटिंग आणि इलेक्ट्रिफिकेशन म्हणजे लाइटिंगच्या पूर्ण व्यवस्था सुद्धा आपण हे 25 कोटीमध्ये इन्क्लूड केलं.
दादा, आता 2 मिनिटं बोलतो, 2 मिनिटं थांबा, एक 2 मिनिट.
Synthetic, synthetic.
2 minute. महत्वाचा विषय काय? ए ए दादा, 2 मिनिट.
बोला बोला साहेब.
विषय काय आहे, सध्या आम्ही रोज इथे हे जे कचरा आहे का, हे बीड शहरात आणून इथे रोज जाते, हे तात्काळ बंद करायला सांगा.
ऐका ना, सांगतो ना बाबा, सांगतो ना. त्याच्या आधी तुम्हीच लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा, तुम्हीच सगळे करायचा. वास्तविक कामं त्या त्यावेळेसच व्हायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने नाही झाली. आता त्याच्यात कोणाला दोष देण्यात अर्थ नाही. तर आपण सगळे त्याच्यात तुमचंही आम्हाला सहकार्य लागेल, आमच्या प्रशासनाची सगळी टीम आहे त्यांचंही सहकार्य लागेल. आणि चीफ ऑफिसर आत्ता जरा इथे जरा बाजूला हे आत्ता येताना आपण बघितलं ते तो हे आहे ना गोडाऊन टाईप, तर तिथंच इतका प्रचंड कचरा, तिथे एक ट्रॅक्टर उभा होता, पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल. तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता हा इथं कचरा, ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितलं पाहिजे जिल्हाधिकारी महोदय, की जर राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल तर ते
काय परत ते नाल्या पूर्ण
एक मिनिट थांबा ना बाबा, त्याच्या आधी काहीच केलं नाही ना, आता करायला निघालोय की सगळ्यात ढुसण्या मारा.
नाही, तुम्ही आलात म्हणून होप्स वाढले, दुसरं असतं तर आम्ही आलोच नसतो सांगायला.
बरोबर आहे, करू ना बाबा, करू ना. आम्ही आमच्या भागात केलंय, परंतु फक्त आमच्या भागात करून उपयोग नाही, राज्यात झालं पाहिजे, म्हणून आपण मिळून करूया. त्याच्यात तुम्ही मला मदत करा. त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल, काही ठिकाणी अतिक्रमण काढावी लागतील, त्या अतिक्रमणाची आपल्याला काहीतरी त्यांना पर्यायी व्यवस्था पण करावी लागेल, त्यांनाही वाऱ्यावर सोडून चालणार नाही. असं काही करू, जसं बिंदुसरा नदीच्या मध्ये आता काही माल काढला.